नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण उडपी स्टाईल इडली आणि सांबार रेसिपी तयार करणार आहोत. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. अगदी स्पॉन्जी जाळीदार अशी ही पांढरी शुभ्र आपली इडली तयार होणार आहे आणि त्याचबरोबर अगदी उडपी स्टाईल आपण जो सांबार तयार करणार आहोत तर त्याची चवही अगदी तुम्ही हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचा सांबार खाता अगदी त्याच चवीचा सांबार तयार होणार आहे. तर चला मग आपण वेळ न करता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे त्यासाठी आपल्याला सर्वात आधी इडलीची काही पूर्वतयारी करायची आहे. तर सर्वात आधी इथे आपण डाळ तांदूळ भिजत घालणार आहोत. तर प्रमाणही खूप महत्त्वाचं आहे. तर इथे रेशनचे तीन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. आता डाळ तांदूळ आपण सगळं वेगवेगळं असं भिजत घालणार आहोत. तर इथे बघा आपण इथे हे रेशनचे तांदूळ वापरणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर यामध्ये मग आपण चांगलं स्वच्छ असं पाणी टाकून तांदूळ भिजत घालण्यासाठी ठेवणार आहोत. तर डाळ तांदूळ भिजत घालताना नेमके आपल्याला किती तास भिजत घालायचे आहेत तेही महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याचदा जास्त जर डाळ तांदूळ भिजले तर इडली चवीला थोडी आंबट तयार होते. तर तशी होऊ नये त्यासाठी आपल्याला किमान चार तास तरी हे भिजत घालायचे आहेत. आता स्वच्छ पाणी तांदूळामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये नाश्त्याचा जो आपला चमचा असतो त्याने एक चमचा मी इथे मेथीदाणा घातलेला आहे. तर इथे आपल्याला तांदूळासोबतच मेथीसुद्धा भिजत घालायची आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि तांदूळ भिजत ठेवणार आहोत. आता तांदूळ धुतलेले आहेत आपण. आता आपल्याला इथे उडदाची डाळसुद्धा धुवून घ्यायची आहे. तर तीन वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी आपल्याला एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. यापेक्षा जास्त डाळ घेऊ नका, कारण जी आपली इडली आहे ती चिकट तयार होते. तर इथे आपण उडदाची डाळ घेतलेली आहे, ती डाळसुद्धा दोन पाण्याने स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि नंतर ही डाळसुद्धा आपण भिजत घालणार आहोत. आपण एकत्रच डाळ तांदूळ भिजत घातलेले नाहीत, ते पुढे तुम्हाला सांगणारच आहे मी. तर त्यासाठी बघा इथे दोन पाण्याने आता ही डाळ स्वच्छ आधी धुवून घेते आणि आपल्याला यामध्ये दुसरं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर झाकण ठेवून घेते यावर. आता इडलीमध्ये टाकण्यासाठी आपण आणखी दोन साहित्य वापरणार आहोत. तर इथे आपण जे कांदे पोहे करतो त्यासाठी जे पोहे वापरतो तेच हे पोहे इथे घेतलेले आहेत. तर पोहे अर्धी वाटीच घेतलेले आहेत आणि इथे साबुदाणा घेतलेला आहे अर्धी वाटी.
तर इथे आपल्याला साबुदाणा आणि पोहे एकत्रच भिजत घालायचे आहेत. त्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी टाकून स्वच्छ दोन पाण्याने हे सुद्धा हाताने चोळून धुवून घ्यायचे आहेत, कारण साबुदाण्याला असलेला स्टार्च तो हाताने चोळून घेतल्यामुळे बऱ्यापैकी निघून जाण्यास मदत होते आणि जो साबुदाणा चिकट असतो त्याचा चिकटपणाही थोडासा कमी व्हायला मदत होते आणि पोह्यांचं जे मळकट असं पाणी असतं ते सुद्धा निघून जातं. त्यामुळे इडलीही आपली पांढरी शुभ्र तयार होते. तर इथे बघा यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ असे मी धुवून घेतले. आता यामध्ये परत आपल्याला चांगलं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण जे पोहे आणि साबुदाणा भिजत घालणार आहोत त्यावर आपल्याला अर्धा एक इंच पाणी असलं तरीही पुरेसं आहे. आता यावर आपण झाकण ठेवलेलं आहे आणि सर्व आपण भिजत घालण्यासाठी चार तास ठेवणार आहोत. तर आता इथे चार तासानंतर बघा पोहे आणि जो साबुदाणा आहे तो चांगला भिजला गेलेला आहे आणि त्यातलं पूर्ण साबुदाण्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आता सर्वात आधी डाळ तांदूळ बारीक करत असताना आपल्याला पोहे आणि साबुदाणाच बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हे दोन्हीही साहित्य घालून घ्यायचे आहेत. आता पाणीही इथे आपण डाळीमधलंच चमचाभर पाणी वापरणार आहोत. तर इथे सुरुवातीला चमचाभर टाकून घेते, गरज वाटली तर थोडं आणखी घालून घेणार आहे. आणि आपल्याला यामध्ये अजिबातही साबुदाणा आणि पोह्यांचे कण राहू द्यायचे नाहीत, चांगलं पूर्ण बारीक करून घ्यायचं. तर बघा हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण यातच जी डाळ आपण भिजत घातलेली होती उडदाची, ती उडदाची डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण ज्या डाळी डाळ तांदूळ भिजत घातलेलं होतं ते परत धुण्याची अजिबातही गरज नाही. तर इथे मी पूर्ण डाळ यामध्येच घातलेली आहे आणि परत चमचाभर पाणी घालणार आहे. आता आपल्याला पूर्ण ही डाळसुद्धा बारीक करून घ्यायची आहे यासोबतच. आणि आता आपण डाळही बारीक करून घेतलेली आहे. तर इथे बघा डाळ तांदूळ आपण वेगवेगळे भिजत घातलेले होते ते यासाठीच, कारण ही डाळ जी आहे उडदाची ती आपण जेव्हा बारीक करायला घेतो तेव्हा ती मिक्सरच्या भांड्यामध्येच बघा किती हलकी अशी झालेली आहे. खरं तर आप जेव्हा उडपी स्टाईल इडली डोसा आपण जो तयार करताना पाहतो तर त्यांच्याकडे ते दगडाचं असं मिक्सर असतं, पण आपण घरी जेव्हा आपल्या मिक्सरमध्ये बारीक करतो तेव्हा आपल्याला डाळ ही वेगळी भिजत घालून अशी बारीक करून घ्यायची. म्हणजे अगदी ते मिश्रण जे आहे ते लगेचच फर्मेंट व्हायला तर सुरुवात होतेच, पण जे उडदाची डाळ हलकी झालेली असते बारीक करताना त्यामुळे इडलीसुद्धा जाळीदार तयार व्हायला मदत होते. बघा हे मिश्रण कधी तुम्ही पाण्यामध्ये थोडं टाकून बघितलं ना तर अगदी ते पाण्यावर तरंगतं. तर इथे आता आपण डाळ जी बारीक करून घेतलेली होती ती काढून घेतलेली आहे आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ बारीक करायला घेणार आहोत.
तर आता तांदूळ मी दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे, कारण तांदूळ बारीक व्हायला जास्त वेळ लागतो आणि एकदमच सर्व तांदूळ टाकले तर त्याला जास्त वेळ लागणार आहे आणि बारीक होणार नाहीत. तर दोन बॅचमध्ये बारीक करून घ्यायचे. तर इथे चमचाभर यामध्ये सुद्धा पाणी टाकून घेतलेलं होतं आणि बघा इथे तांदूळामध्ये मी असे थोडे रवाळ ठेवलेले आहेत तांदूळ, पण डाळ मात्र पूर्ण बारीक करून घेतलेली आहे आणि साबुदाणा पोहेसुद्धा बारीक करून घेतलेले आहेत. आता जे तांदूळ आपण बारीक करून घेतलेले होते ते या डाळीच्या मिश्रणामध्येच आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता दुसरी बॅचही याच पद्धतीने मी बारीक करून घेते. आता दुसरी बॅचसुद्धा बारीक करून घेतलेली आहे आणि याच मिश्रणामध्ये ती सुद्धा टाकून घेतलेले आहेत तांदूळ. आता आपल्याला हाताने न फेटता इथे मी चमच्यानेच पूर्ण मिश्रण एकत्र करून हलकंसं मिनिटभरासाठी पूर्ण फेटून घेणार आहे. जास्त वेळ नाही फेटलं किंवा तुम्ही नाही फेटलं तरीही चालेल, फक्त मिक्स असं करून घेतलं तरीही पुरेसं आहे. आता आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ काहीही घालायचं नाही. यावर आपल्याला झाकण ठेवून रात्रभरासाठी हे मिश्रण फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता मिश्रण जे आपण भांडं घेतलेलं आहे त्याच्या एक इंच खाली आहे, पण तरीही आपल्याला या जे भांडं आहे त्या भांड्याच्या खाली एखादं ताट ठेवायचं, म्हणजे मिश्रण जर बाहेर आलं तर ताटामध्येच पडेल, खाली सांडणार नाही. आता यावर झाकण ठेवते आणि दुसऱ्या दिवशी आपण बघूयात. तर इथे आता ही दुसऱ्या दिवसची क्लिप आहे आणि इथे मी या भांड्याखाली ताट आधीच ठेवलेलं होतं. तर इथे बघा काठोकाठ असं तर भांडं भरलेलंच आहे, पण पूर्ण भांड्याच्या खालीसुद्धा आता मिश्रण पडायला सुरुवात झालेली आहे. आणि आता झाकण आपण यावरचं उघडून बघूया. तर आता मिश्रण बघा किती जाळीदार असं तयार झालेलं आहे. तुम्ही थंडीच्या दिवसामध्येही किंवा पावसाळा तर आता चालूच आहे, पण तुम्ही या पद्धतीने जर डाळ तांदूळ भिजत घालून मिश्रण आंबवण्यासाठी ठेवलं तर अगदी जाळीदार असं हे मिश्रण तयार होतं. तर इथे बघा आता तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते की यावर जाळी कशी तयार झालेली आहे. मिश्रण जर चांगलं फर्मेंट झालं तर इडली आपली अधिकच जाळीदार अशी तयार होते. तर बघा जवळून दाखवते तुम्हाला. तर इथे मी यामध्ये चमचा टाकल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की अगदी हे मिश्रण किती असं फुलल्या गेलेलं आहे आणि हलकं तयार झालेलं आहे. असंच आपल्याला हे मिश्रण आंबवून घ्यायचं आहे. पण डाळ तांदूळ मात्र प्रमाणापेक्षा जास्त भिजवू नका, नाहीतर इडलीची चवही बिघडली जाते. तर इथे आपण यामध्ये अजिबातही सोडा, इनो कशाचाही वापर करणार नाही आहोत. इडली करताना आपण जे मिश्रण आंबवून घेतलेलं आहे त्यापासूनच आपण ही इडली तयार करायला घेणार आहोत. आता यातलं मला जेवढं पाहिजे तेवढं मिश्रण मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि या भांड्याचं पूर्ण मिश्रण व्यवस्थित असं काढून ते बाजूला ठेवून देणार आहे, म्हणजे त्यामध्ये मीठ आपल्याला घालायचं नाही. आता आपली इडली चांगली एकदम मऊ राहण्यासाठी दिवसभर तस तशी तर यामध्ये काहीही टाकण्याची गरज नाही, पण आणखीनही चवीत फरक पडतो. तर चमचाभर आपण यामध्ये तेल टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तेल एकदा जरूर टाकून बघा चमचाभर, इडलीच्या खरंच चवीत फरक पडतो. आणि आता आपण सगळं हे तेल आणि मीठ मिक्स करून घेणार आहोत. जेवढं जेवढं पाहिजे तुम्हाला मिश्रण तसं पातेल्यामधलं काढून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ आणि तेल टाकायचं. एकदमच सर्व मिश्रणामध्ये मीठ जर टाकलं तर मिश्रण अधिकच आंबट होतं, तुम्हाला ते स्टोअर करता येणार नाही जास्त दिवस. तर इथे आता आपण जे इडलीचं स्टँड आहे त्याला तेल लावून घेणार आहोत. आता इथे यामध्ये आपल्याला इडली वाफवण्यासाठी ठेवायची आहे. तर तेल मी याला ब्रशने पूर्ण लावून घेतलं, म्हणजे इडली सहज भांड्याच्या आपल्याला वेगळी काढता येईल. आता यामध्ये बघा मिश्रण एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण स्टँडमध्ये टाकून घ्यायचे आहे मिश्रण आपल्याला इडली स्टँडमध्ये. आणि आता दुसरीकडे आपल्याला पाणीसुद्धा गरम व्हायला आधीच ठेवायचं आहे. म्हणजे पाणी चांगलं असं गरम झालेलं असेल आणि त्यामध्ये आपण हे इडलीचं स्टँड ठेवलं तर लगेच इडली वाफवल्या जाते आणि यावर जाळीसुद्धा चांगली तयार होते. तर इथे बघा मी आधीच पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं लिंबूसुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणजे भांडं आपलं खराब होणार नाही. आणि आता हे जे इडलीचं स्टँड होतं ते आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून इथे मी पंधरा मिनटं इडली वाफवून घेणार आहे. आपल्याला सुरुवातीला दोन मिनटं गॅसची स्पीड मोठी ठेवायची आणि नंतर मग मीडियम स्पीडवर इडली आपल्याला वाफवून घ्यायची. आता सांबार तयार करताना आपल्याला जो सांबार मसाला लागणार आहे तो तयार करायला घेणार आहोत. इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी अगदी छोटे छोटे कांदे होते ते असे उभे काप म्हणजे चिरून घेतलेले आहेत. तर आता त्यांचे असे मद्रासी जे कांदे असतात ते वापरले जातात, पण आता ते नव्हते आणि आपल्याकडे ते वेळेवर नसतातही, तर त्यासाठी इथे मी आपले छोटे जे कांदे असतात ते टाकलेले आहेत. इथे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन चमचे धने आणि पाव टीस्पून इथे हिंग टाकलेला आहे. तसाच एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, त्याचबरोबर बेडगी मिरची इथे आपण टाकलेली आहे पाच ते सहा आणि इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या, आल्याचे दोन तुकडे टाकलेले आहेत म्हणजे एक इंच आलं आणि इथे पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा इथे मी कडू मेथी घातलेली आहे. आता सर्व साहित्य आपल्याला खमंग असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे मिरचीसुद्धा मी जी घरात उपलब्ध होती तीच वापरलेली आहे. बेडगी मिरची माझ्याकडे नव्हती म्हणून मी हीच मिरची इथे वापरलेली आहे. आणि इथे ओलं खोबरं मिक्सरला मी आधीच थोडं बारीक करून घेतलेलं होतं, कारण बऱ्याचदा खोबरं व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे मी हे बारीक करून घेतलेलं होतं. तर इथे आपल्याला हे सुद्धा तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे.
आणि एकदा पूर्ण आपल्याला तेलामध्ये भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बघा, पूर्ण आपण छान खमंग असं हे भाजून घेतलेलं आहे, पण जास्त असं आपल्याला काळपट हे करून घ्यायचं नाही. म्हणजे जे घेतलेले साहित्य आहे त्याचा कच्चेपणा दूर व्हायला पाहिजे. कांदा लसूण आपण जो घेतलेला आहे, तर आता इथे सर्व साहित्य भाजून थंड करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. गरजेनुसार पाणी टाकून याचं वाटण तयार करूयात. तर इथे बघा, हे वाटण म्हणजेच हा आपला सांबार मसाला बारीक करून तयार झालेला आहे. तर इथे आता तुम्हाला चमच्याने सुद्धा दाखवते हा कसा तयार झालेला आहे. तर इथे आपण हा सांबार तयार करताना वापरणार आहोत. तर इथे एकदा जवळून दाखवते तुम्हाला, बघा किती छान असा हा तयार झालेला आहे. असा जर तुम्ही तयार करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर तुम्ही ऐन वेळेवर सुद्धा सांबार तयार करू शकता. तर इथे मी या जो सांबार तयार करणार आहे त्यामध्ये बाहेरचा कुठलाही सांबार मसाला वापरणार नाही. आता आपण सांबार तयार करायला घेणार आहोत. तर कुकरमध्ये इथे आपल्याला एक पळी तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर परत यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरंही चांगलं फुलू द्यायचं आणि नंतर इथे आपल्याला पाव टीस्पून एवढा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर यामध्ये परत आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी तीन कांदे अगदी लहान लहान असे उभे लांब चिरून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. आता कांदे आपल्याला शिजवायचे आहेत, त्यामुळे ते तेलामध्ये जास्त असे परतून घ्यायचे नाहीत. हलकेसे मिनिटभरासाठी आपण ते परतून घेणार आहोत. तर इथे कांदे एकदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. तर सांबारमध्ये आपण भरपूर असा कढीपत्त्याचा वापर केलेला आहे. तर इथे परत मी असं पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता कढीपत्ताही तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता कढीपत्ता तर परतून आपला झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अर्धा चमचाच काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. हे चवीला तिखट नसतं पण यामुळे रंग सांबाराला छान येतो. तर इथे अर्धा चमचा मी तिखट टाकून घेतलेला आहे काश्मीरी. आणि आता इथे मी दुधी भोपळा याची साल काढून मोठे असे याचे काप करून घेतलेले आहेत आणि इथे तीन टोमॅटो ते सुद्धा बारीक असे चिरून घेतलेले आहेत. सांबारमध्ये माझ्या घरात ज्या उपलब्ध भाज्या होत्या त्याच मी वापरलेल्या आहेत. तर इथे दुधी भोपळा आणि टोमॅटो मी वापरलेले आहेत. बऱ्याचदा सांबारामध्ये लाल भोपळा, वांग आणि इथे शेवग्याच्या शेंगासुद्धा टाकल्या जातात, पण माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी दोनच भाज्या इथे टाकून घेतलेल्या आहेत. पण यामुळेही सांबार अप्रतिम चवीला लागतो, एकदा करून बघा तुम्ही. आणि यामध्ये मी जवळपास दोन ते अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता सर्व आपल्याला एकत्र हे करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला यामध्ये तूर डाळ टाकायची आहे. तर सांबारमध्ये आपल्याला तूर डाळचा जास्त वापर करायचा नाही. इथे मी लहान अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि ही तूर डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये घालणार आहे. बऱ्याचदा उडपी स्टाईल जेव्हा सांबार केला जातो तेव्हा ही डाळ भिजत घातल्या जाते किंवा मिक्सरमधून बारीक करून वापरली जाते, पण इथे आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे आणि लिंबा एवढी चिंच भिजत घातलेली होती तिचा असा पूर्ण तयार केलेला हा चिंचेचा कोळ मी यामध्ये घातलेला आहे, चमचाभर घातलेला आहे आणि लहान लिंबा एवढीच यामध्ये गूळ घातलेला आहे. आता परत एकदा सर्व साहित्य घातल्यानंतर मिक्स आपण करून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण बंद करून आता इथे मी याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे, कारण ही डाळ लगेचच शिजली जाते आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे कुकर आपला थंड झालेला आहे आणि आता आपली डाळ जी आहे ती कशी शिजलेली आहे ते आपण एकदा चेक करणार आहोत. तर इथे बघा आपली जी डाळ आहे ती चांगली शिजल्या गेलेली आहे, पण आपल्याला हा सांबार आता अजून घोटून घ्यायचा आहे. तर इथे रवीने हा पूर्ण सांबार मी आधी आता घोटून घेणार आहे आणि घोटल्यानंतर बघा पूर्ण एकजीव असा आपला हा सांबार तयार होतो. आता याला आपल्याला अजून शिजवून घ्यायचं आहे. तर एकदा हे पूर्ण घोटून माझं झाल्यानंतर याखालची आपण गॅस परत लावणार आहोत. तर इथे परत मी याखालची गॅस चालू केलेली आहे आणि आता याला छान अशी उकळी आपल्याला आणून घ्यायची आहे. आता यामध्ये जो तयार सांबार मसाला आपण केलेला होता तर तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन ते तीन चमचे सांबार मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे आणि एकदा पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडंफार मीठ जर कमी असेल तर मीठ वाढवायचं किंवा गूळ जर कमी असेल तर तोही वाढवला तर चालेल. आता बघा याला छान खळाखळा अशी उकळी आपल्याला आणून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अजून सर्वात महत्त्वाचं एक साहित्य यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता कोथिंबीर घालून घेतल्यानंतर याला उकळी आणून घ्यायची आहे आणि आता एकदा परत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर बघा इथे किती एकजीव असा हा सांबार तयार झालेला आहे आणि भाज्यांचा मात्र अजिबातही गाळ यामध्ये झालेला नाही. तर आता आपण यामध्ये एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. उडपी स्टाईल आपण जो सांबार तयार केलेला आहे त्यामध्ये जे साजूक तूप घातलेलं आहे त्यामुळे चवीत काय फरक जाणवतो हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. बऱ्याचदा उडपी स्टाईल सांबार रेसिपीमध्ये साजूक तूप हे घातलं जातं. तर आता आपला हा सांबार अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत ही रेसिपी मी शेअर केलेली आहे.
आता आपली इडली आपण इडली कुकरमधून बाहेर काढलेली आहे. तर आता ती थोडी थंड करून घेतलेली आहे आणि आपल्याला आता स्टँडमधून इडली काढून घ्यायची. तर एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चमचा घेतलेला आहे. चमचा थोडा ओला करून घ्यायचा. जर तुम्हाला तेल लावून घ्यायचं असेल चमच्याला तर तेही लावलं तर चालेल. आणि इडली स्टँडमधून आपल्याला ही इडली काढून घ्यायची आहे. जास्तही इडली थंड होऊ द्यायची नाही, बऱ्याचदा मग कडेने ती इडली व्यवस्थित निघत नाही. तर इथे बघा ही इडली आपण काढलेली आहे आणि किती हलकी अशी ही इडली तयार झालेली आहे. अगदी कापसासारखी ही इडली तयार झालेली आहे आणि आतूनसुद्धा तितकीच जाळीदार तयार झालेली आहे. आता अशीच मी दुसरे इडली म्हणजे राहिलेल्या आहेत त्यासुद्धा काढून घेते. तर इथे आपला व्हिडिओ आज बराच मोठा झालेला आहे. तर बघा आता दुसरीसुद्धा काढून घेते आणि राहिलेल्या त्या देखील अशाच काढते. आणि पूर्ण काढून झाल्यानंतर आपण आपलं जे ताट आहे ते तयार करायला घेणार आहोत. तर बघा आता आपण इडलीवर सांबारसुद्धा टाकून घेणार आहोत. आणि या सांबारचं जे बघा तुम्ही किती असा एकजीव दिसत आहे, अजिबातही डाळ वेगळी किंवा पाणी वेगळं, भाज्यांचासुद्धा गाळ झालेला नाही. तर इथे बघा ही इडली तुम्हाला हाताने तोडूनसुद्धा मी दाखवते आणि इडलीचं जे प्रमाण आहे ते अचूक असं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ही इडली एकदा करून बघा आणि जी उडपी स्टाईल सांबार रेसिपी सांगितलेली आहे तुम्हाला तीसुद्धा एकदा जरूर करून बघा. तर इडली बघा तुम्हाला आतूनसुद्धा मी आता कशी झालेली आहे ते दाखवते. अजिबातही इडली चिकट झालेली नाही आणि तुम्हाला भरपूर अशा टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. नक्की ह्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा उडपी स्टाईल इडली आणि सांबार रेसिपी नक्की एकदा करून बघा. आज आपण जी उडपी स्टाईल सांबार आणि इडलीची रेसिपी तयार केलेली आहे ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनललासुद्धा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण छान छान रेसिपीसोबत नक्की भेटतच राहू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.